लोकसभा निवडणूक 2024 शेवटच्या टप्प्या दिवशी अर्थात 20/5/2024च्या मध्यरात्री परिवहन विभागाच्या वतीनं अचानकपणे वाहनांच्या, ऑटोरिक्षांच्या फिटनेस विलंबाकरिता प्रतिदिवस 50 रुपये दंड आकारून राज्यातील तमाम वाहन चालक, गोरगरीब ऑटोरिक्षा चालकांची आर्थिक कोंडी परिवहन विभागाने केलेली आहे. हे जुलमी दंड तात्काळ रद्द करण्यात यावे यासाठी आज सांगली RTO ऑफिसवर ऑटोरिक्षा संघटना संयुक्त महासंघ यांच्या वतीनं धडक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ऑटोरिक्षा 30,000ची आणि दंड 1,00,000 ते 80,000 अशी परिस्थिती रिक्षा चालकांची झालेली आहे. जर या दंडामधून ऑटोरिक्षाला वगळण्यात आलं नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर ऑटोरिक्षा बेमुदत बंद करून आंदोलन करू असा इशारा रिक्षा चालकांनी दिला आहे. ऑटोरिक्षा संघटना संयुक्त महासंघाचे महेश चौगुले, राजू रसाळ, प्रकाश चव्हाण, फारुख मकानदर, मोईन कताल, रफिक खतीब, तानाजी फडतले, भीमाना यादवडे, शिवाजी जाधव, अमीन मुल्ला, अजमुद्दीन खतीब, मोहसिन पठाण, महेश सातवेकर, सुखदेव कोळी, बाबासाहेब चव्हाण, अनिल यादव यांच्यासह रिक्षाचालक मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभागी होते.
मे 2024ला जे हायकोर्टाने निकाल लागला की स्टे उठलेला आहे, त्या दिवसापासून प्रत्येक दिवशी रोजचा 50 रुपये दंड चालू झालेला आहे. त्या दंडचा पाठीमागचा उद्देश असा आहे की जे पाठीमागचे दंड सूट न देता जे प्रतिदिन जे ज्या दिवशीपासून फिटनेसमध्ये गाडी गेलेली आहे त्या दिवशीपासून रोजचा 50 रुपये शासन दंड आकारले जात आहे. त्याच्यामुळं या आमच्या ऑटो रिक्षा चालकांसाठी ते लाख लाख, 50,000, 50,000, 60,000 असे दंड प्रत्येक रिक्षा चालकाला भरायची पाळी यायला लागल्या. ते जर दंड माफ नाही झालं तर आम्हाला रिक्षा व्यवसाय तर मोडीत निघणारच आहे आमचा. आमचं रिक्षा विकून सुद्धा ते दंड आम्ही भरू शकत नाही, ही कंडिशन आहे. त्यासाठी आम्ही आज RTO ऑफिसला मोर्चा काढलेला आहे की हे रोजचं 50 रुपये दंड माफ झालं पाहिजे आणि एवढं न करता, एवढं नाही झालं तर शासन जर आमचा नाही विचार केला तर पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये रिक्षा बंद करून आम्ही आंदोलन करू.